जिथे गमे तिथे आम्ही असे दिलेल्या शब्दांवर चालणारे निलेश राणे युवा प्रतिष्ठानच्या वतीने ड्रॅगन बोट खेळाच्या प्रमाणपत्र पडताळणी रद्द करण्याबाबत नाशिकच्या क्रीडा उपसंचालकांना निवेदन देण्यात आलंय. महाराष्ट्र शासनाच्या विविध भरती प्रक्रियेत खेळाडूंना पाच टक्के आरक्षण देण्यात येत आहे, तर काही ठिकाणी खेळाडूंना महाराष्ट्र शासनाच्या पडताळणी यादीत समाविष्ट करण्यात आलंय. तरी महाराष्ट्र शासनाच्या काही अधिकाऱ्यांची ड्रॅगन बोट खेळाचे पडताळणी पत्र महाराष्ट्र शासनाच्या विविध शासकीय सेवेसाठी नोकऱ्यांमध्ये अवैधरित्या समाविष्ट करून व त्या पडताळणी पत्राच्या आधारे काहींना नोकरी देखील देण्यात आली. ज्या खेळाडूंना पडताळणी देण्यात आली आहे त्या खेळाडूंनी व काही अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन कायकिंग व कॅनोईंग या खेळाच्या आधारे ड्रॅगन बोट हा खेळसह इतर खेळ समाविष्ट करून पडताळणी पत्र देण्यात आलेले आहे आणि आजपर्यंत ते चालू आहे असे या निवेदनात म्हणण्यात आले. तसेच त्या खेळाला महाराष्ट्र शासनाची मान्यता नाही आहे. शासनाच्या पाच टक्केच्या परिपत्रकात त्यांचा समावेश असून ड्रॅगन बोट तरी या खेळाचे पडताळणी पत्र दिले. ड्रॅगन बोट खेळाला नियम व अटी महाराष्ट्र शासनाकडे व भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनकडे कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता नसून अधिकाऱ्यांनी अवैधरित्या पडताळणी पत्र वाटले असून ते तात्काळ रद्द करण्यात यावे असे यावेळी क्रीडा क्षेत्रातील प्रेरणास्त्रोत निलेश राणे यांनी सांगितले.
आज नाशिक येथील विभागीय क्रीडा उपसंचालक कार्यालयाला भेट दिली आणि तेथील उपसंचालक सावंत मॅडम यांना आम्ही आज विनंती अर्ज केला आहे की ड्रॅगन बोट प्रमाणपत्र पडताळणी हे रद्द व्हावे अशी मी मंत्रालयाला पण विनंती करतो की हा गेम हा महाराष्ट्र शासनाच्या किंवा राष्ट्रीय स्तरावर जी आरमध्ये नसताना सुद्धा याची पडताळणी करून देत आहेत आणि ते खेळाडू पडताळणी करून नोकरीचा लाभ घेत आहेत. अशा खेळाडूंनाही त्यांची नोकरी रद्द करावी आणि हे प्रमाणपत्र रद्द करावे लवकरात लवकर अशी मी महाराष्ट्र शासनाला व भारत सरकारला विनंती करतो. धन्यवाद.